कसं आहे की जेव्हापासनं महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली या पन्नास साठ वर्षामध्ये आतापर्यंत जेवढ्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं कधी चित्र आपल्याला दिसलं नाही की विरोधी पक्षाचे जेवढे पक्ष आहेत विरोधी पक्ष आहेत ते सर्व साफ त्या विरोधी पक्षाचे फक्त चाळीस पंचेचाळीस आमदार निवडून आणि बाकी सर्व सत्तारूढ पक्षाचे निवडून आलेत अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलं नाही त्याच्यामध्ये आता हळूहळू गोष्टी अनेक गोष्टी पुढे येत आहेत त्याच्यामुळे लाडली बहीण तर आहेच पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत की त्याच्यामुळे विरोधी पक्षाचा उमेदवारच निवडून आला नाही पाहिजे अनेक गोष्टी आता हळूहळू पुढे येत आहेत ईव्हीएमचा सुद्धा त्याच्याबद्दल सुद्धा संशय व्यक्त करण्यात येतोय मी सांगितल्यामुळे लक्षात ठेव की अशा कधी निवडणुका तुम्ही झालेल्या पाहिल्या नाही त्याच्यामुळे काय घडलं याच्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना या पक्षाचे फक्त पंचेचाळीस आमदार येऊ शकले आणि ज्या भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड नाराजी शेतकऱ्यांची कापसाच्या बाबतीत सोयाबीनच्या बाबतीत महागाईच्या बाबतीत अनेक मोठे मोठे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर याच्या बाबतीत इतकी मोठ्या प्रमाणात नाराजी असताना अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला जनतेने कसे मत दिले याच्याबद्दल मोठा संशय त्या आहे आणि हळूहळू सर्व माहिती पुढे येईल कोण बोलले धर्मराव बाबा आत्राम अरे धर्मराव बाबा आत्रामला चांगलं माहित आहे की शरद पवार साहेबांचं राजकारण तुम्ही सांगता का समजलं म्हणून अरे या वयात चौऱ्याऐंशी वया पंच्याऐंशीच्या वयामध्ये साठ सत्तर सभा पवारसाहेबांनी घेतल्या अजून या वयामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन पवारसाहेबांनी पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केला महाविकास आघाडीचा प्रचार केला आणि अशा पद्धतीने एका इतका छोटा माणूस त्यांनी अशा पद्धतीचा अत्राम बाबा अत्राम सारखे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे बाबा अत्राम सारखेला शोभत नाही